नमस्कार, मी पूनम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत आप्पे. आप्पे कसे बनवायचे हे आज आपण शिकणार आहोत. चला तर वळूया रेसिपीकडे. एक वाटी तांदूळ मी घेतलेला आहे. त्याच वाटीमध्ये मी पांढरी उडीद डाळ घेतलेली आहे, थोडीशी कमी. ते दोन्ही मी एकत्र करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि 3-4 तास भिजवल्यानंतर ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. मग त्यात मी थोडंसं मीठ आणि बेकिंग सोडा टाकला आहे. आता मी टाकणार आहे त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे सगळं स्किप पण करू शकता, पण मी हे त्यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी हे सगळं छानपैकी मिक्स करणार आहे. इकडे मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेलाचा वापर मी अगदी थोडासा करणार आहे, कारण की हे आप्पे पात्र नॉनस्टिक आहे, त्यामुळे ह्याला तेल कमी लागतं. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित त्या भांड्यामध्ये टाकूया. पुन्हा आता मी त्यावर थोडंसं तेल टाकणार आहे आणि गॅस बारीक करून त्यावर मी झाकण ठेवणार आहे. एक 10-15 मिनिटांनंतर आपण ते बघूया. आता एक एक आप्पे आपल्याला पलटी करायचे आहे. एका बाजूने आपले आप्पे छान तयार झालेले आहे. आता आपण ते सगळे पलटी केल्यानंतर पुन्हा त्यावर झाकण ठेवणार आहोत. पुन्हा 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर आपण ते झाकण काढून घेणार आहोत आणि पुन्हा आपले आप्पे पलटी करून चेक करणार आहोत. आपले आप्पे झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? सध्या शाळा सुरू असल्यामुळे मुलांच्या डब्याला काय बनवावं हा आपल्याला प्रश्न पडतो, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी त्यांना नक्कीच बनवून देऊ शकता. अगदी सोपी आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.